पंजाबी म्युझिकमध्ये सध्या सायफरचा ट्रेंड आलाय. आता सायफर म्हणजे काय सांगतो. तर सायफर म्हणजे चार पाच रॅपर्स एकाच ठिकाणी एकत्र येतात आणि स्ट्रीट स्टाईलमध्ये रॅप करतात. असाच एक सायफर व्हिडिओ पंजाबमधल्या बटाला शहरातून आला, ज्याने सोशल मीडियावर धुमाकूळ घातलाय. मामा फोन क्यू नी चुक्कन दिया या एका मुलाच्या तोंडून आलेल्या साध्या ओळीनं लाखो तरुणांना कनेक्ट केलंय. आता तुम्ही विचाराल की यात विशेष काय, पण हेच या गाण्याचं यश आहे. यात ना मोठे स्टुडिओ सेट आहेत ना लाखो रुपयांचा खर्च. यात आहे फक्त देसी रियालिटी आणि ऑथेंटिक टॅलेंट. सोशल मीडियावर त्याच्या या ओळीवर रील्स आणि मीम्सच्या ट्रेंडचा महापूर आलाय. आणि या सायफरची सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे हा ओपन प्लॅटफॉर्म असतो. यात कोणालाही संधी मिळते. याच व्हायरल ट्रेंडमुळे अनेक नवीन आणि टॅलेंटेड रॅपर्स आता पुढे येत आहेत, ज्यांना मोठ्या म्युझिक कंपन्यांमध्ये संधी मिळत नव्हती. बटाला सायफरने दाखवून दिलं की म्युझिक इंडस्ट्रीची पॉवर ग्लॅमर आणि पैशांमध्ये नाही, तर लोकांच्या सिम्पल आणि रिअल गोष्टींमध्ये. या बटाला सायफरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर लगेच सर्च करा आणि तुम्हाला कोणता रॅपर जास्त आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.